हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आता वाजलेले आहेत साडेबारा आणि सकाळची तर सगळी कामं झालेली आहेत. आत्ताच भाजीला फोडणी दिली मी. <laughs> तर आज बनवलेली आहे अख्खा मसूरची भाजी आणि जास्त करून अख्खा मसूर आमच्याकडे कधीतरीच खाल्ला जातो. मला वाटतं तो पावशेरच अख्खा मसूर मी येणार चार पाच महिने झाला आणून ठेवला होता, तो फायनली आज संपलेला आहे. तर आता म्हटलं की आज थोडासाच राहिला होता म्हणून आज सगळं संपवून टाकलं आहे आणि त्याची भाजी बनवली. तर आजची बघूया आता आता काय काय कामं करायची आहेत. आता मला जायचं आहे दळण ठेवायला आणि आज आहे ना साडीला फॉल लावायचा आहे. महिना झाला मी रोज म्हणते साडीला फॉल लावायचा आहे, फॉल लावायचा आहे. फॉल त्या दिवशी धुवून इस्त्री करून पण ठेवला, पण ते काही जमलंच नाही माझ्याच्याने, झालंच नाही लावणं. तर आज आज काही पण होते तो लावणारच आहे. आणि एक ब्लाऊज आहे तर त्याचं काहीतरी झालं आहे गोंधळ, आता बघूया त्याचं जुगाड मी घरीच करणार आहे काहीतरी, तुम्हाला पण दाखवते काय करणार आहे ते. तर चला आधी दळण ठेवून येते. बघा अशी झालेली आहे अख्खा मसूरची भाजी. वाफ आली कॅमेरावर.
छोड़ अपने घर में चलता। तुझे आती तो मैं छोड़ देता, तुझे आती तो। हम सोचा अमेरिका, रूस, लेकिन तुम दो हिंदुस्तानी भाई हमारा ब्रिटिश से नहीं।
चला दळण ठेवून येते. खूप जड झाली आहे पिशवी, वरती हात पण येत नाही माझा. चला आता बटन दाबते पटकन, नाही तर लिफ्ट बंद होईल. शेजारच्याच बिल्डिंगमध्ये आहे गिरणी. चला आता तिकडंच जाते, खूप लांब जायच्या फंदात पडत नाही. आणि आज हवा बघा किती सुटली आहे. बघितलं असं होतं बिल्डिंगमध्ये. कधी पण कोणाच्या घरी जाताना आधी फोन करायचा. मी नेहमी फोन करत असते, आजच नेमका फोन नाही केला म्हटलं की, आणि घड्याळाकडे पण बघितलं नाही, असंच आले डायरेक्ट. ती बिचारी गेली त्याच्या मुलाला आणायला शाळेतून, शाळा सुटली. आता ठेवले दरवाजात दळण, येईल पाच मिनिटात ती, पण आता तोपर्यंत मी काही थांबत नाही.
नेहमी फोन करत असते, आजच का विसरली मी. तर बघा हीच ती साडी आहे, साधीच साडी आहे, सिंपल आहे, पण मला बघता क्षणी खूप आवडली. आणि आता हिलाच फॉल लावायचा आहे. आता ह्याच्यातला काही ब्लाऊज पीस मी कट केलेला नाहीये, कारण की रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे आणि मला जास्त आवडत नाही. हा ब्लाऊज पीस आहे. आता काय झाले की मी व्हाईट एक ब्लाऊज मागच्या वेळेस एका साडीवर घातलेला बघितला असेलच तुम्ही व्हिडिओमध्ये, ऑनलाईन घेतलेला रेडीमेड, तर तोच ह्याच्यावरती हे व्हाईट डि डिझाईन आहे, तर त्याच्यावरती परफेक्ट जाणार आहे व्हाईट कलरचा ब्लाऊज, तर त्याच्यामुळेच मी ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला नाहीये. आणि हा एक ब्लाऊज आहे, मगाशीच मी सांगितलं, हा कॉटनचा ब्लाऊज आहे. हा पण आहे ना ऑर्गेन्झाच्या साडीवरती मी शिवला होता, पण ह्याला आहे ना ऑर्गेन्झाचं कापड लावलं होतं बाहीला, तर ती काय बाही आहे ना खूप टोचत होती मला, म्हणून मी काढून टाकल्या आणि आता हा सिवलेस केलाय. ह्याला मला बाही लावायची होती, पण सेम कापड काही मिळे ना त्याचं. आणि मग विचार केला की ऑलरेडी आपल्याकडे एक व्हाईट ब्लाऊज आहे आणि एक माझ्याकडं ना काय म्हणतात त्याला टिकल्या टिकल्यांच्या ब्लाऊजला सिक्वेन्सचा ब्लाऊज, तो सुद्धा व्हाईट आणि ग्रे शेडमध्ये आहे. म्हटलं एवढे व्हाईट ब्लाऊज काय करायचे आपल्याला, <laughs> म्हणून म्हटलं की उगाच त्याला पैसे घालायला नको. आणि असं पण साडी काही जास्त घालत नाही, वर्षातून एखाद्या वेळेलाच एखादी साडी एक साडी घातली जाते. तर म्हणून मग असा निर्णय घेतलाय की मी ह्याला असंच ठेवते सिवलेस. पण आता हे असंच तर नाही घालू शकत ना, आता टेलरकडे जायचं होतं पण तिच्याकडे पण जा झालं नाही. तर आता मी बघूया, आता माझा मीच ह्याला गोट घालण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ते व्यवस्थित होतंय का माझा प्रयत्न फसतोय, आता बघूया काय होतंय. होईल मला वाटतं, ते तरी काय अजून वेगळं करणार आहेत. अशी थोडीशी टीप मारून द्यायची, छान दिसेल हे. मशीन घरी आहे तर त्याचा काहीतरी उपयोग नको का, प्रत्येक वेळेस टेलरकडेच पळायचं नसतं. चला आता फॉल लावून घेते. फॉल हा धुवून इस्त्री करून ठेवलाय, पंधरा दिवस झाले त्याला, आज मुहूर्त लागलेला आहे.
चला आता थोडीशी मशीनबद्दल माहिती सांगते तुम्हाला. माझ्याकडची जी मशीन आहे ती उषा कंपनीची आहे आणि इलेक्ट्रिक मशीन आहे ही. याला मोटर आहे आणि मोटरनेच ही चालते. तर ही आणि जे काही वरती दिसतोय साचा तर तेवढाच आहे. ही मशीन आपल्याला कपाटात वगैरे पण एकदम कमी जागेमध्ये ॲडजस्ट होते, जास्त काही जागा ह्याला क हे होत नाही, अडली जात नाही. आपण पाहिजे तेव्हा काढून हिचा यूज करून नंतर आपण कपाटात एकाच्या छोट्याशा कप्प्यामध्ये ठेवू शकतो. अशी ही छोटीशी आणि खूप जास्त काम करणारी अशी वस्तू आहे. आणि या मशीनवरती आहे ना खूप साऱ्या गोष्टी होतात, जसं की फॉल पिको होतो, काजे होतात आणि एम्ब्रॉयडरीसुद्धा होते, तर साधी टीपसुद्धा होते आणि बरेचसे प्रकार होतात. पण त्याच्यासाठी जे काही फूट्स असतात, म्हणजे साध्या भाषेत तर त्याला घोडा म्हणतात आणि टेक्निकल भाषेत तर मला आजच कळलं की फूट म्हणतात त्याला. तर ते सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. आता जे टेलर आहेत त्या ह्या क्षेत्रात त्यांना माहितीच असेल. आणि तर ते त्याचा वापर करून आपण ह्याच्यावरती भरपूर सारे कामं करू शकतो. तर मी आपल्या घरगुती वापरासाठीच घेतलेली आहे आणि मला तर या मशीनचा आहे ना खूप जास्त फायदा होतो. आणि आता बघा तुमच्याशी बोलता बोलता फॉलसुद्धा लावून झालेला आहे. आता पूर्ण काय साडीचा फॉल लावलेला मी दाखवत बसत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आता ब्लाऊजलासुद्धा टीप मारलेली आहे. तर खूप घरी मशीन असल्याचा आहे ना खूप सारा फायदा होतो मला, की मला जेव्हा हवं तेव्हा मी हे करू शकते.
तर बघा आता हे फायनली तर असं दिसत आहे. तुम्हाला आता दिसतंय का नाही कॅमेरामध्ये माहिती नाही आहे मला, पण व्यवस्थित तर वाटतंय. आता टेलर इतकी तर फिनिशिंग आलेली नाही आहे, पण इतकंही काही वाईट दिसत नाही आहे ते. आणि व्हाईटमध्ये तर कळून पण येत नाही आहे की काय केलं आहे ते. तर आता हे ट्राय केल्यावरतीच मला कळेल. आणि हा मी बघूया आता घालेल लवकरच ब्लाऊज, तर तेव्हा तुम्हाला सांगेलच की कसं काय वाटतंय ते या ब्लाऊजबद्दल. तर चला आता साडीचा फॉल फॉल हातशिलाई करायची राहिली आहे फॉलला, तर तो करून घेते पटकन.
तर बघा ह्या मशीनला आहे ना सात ते आठ वर्ष झाले, पण अजूनही काहीही प्रॉब्लेम आलेला नाही. ही एकदाही मशीन बिघडलेली नाही आहे, एकदम ओके कंडिशनमध्ये अजूनही व्यवस्थित चाललेली आहे. तर मी बऱ्याचशा माझ्या साड्यांना फॉल लावत असते आणि आधी जिकडे राहत होतो ना तर तिकडं मी थोडीशी शेजारच्यांची घेतसुद्धा होते ही कामं करायला, पण आता इकडं काही घेत नाही. आणि चला आता हातशिलाईसुद्धा करून झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही की बाहेर आपण करायला देतो तर पैसे देऊन, आणि ते पण याच्यापेक्षा वेगळं काही करत नाहीत. तर आता मी घरच्या घरी असे थोडेसे माझे पैसे वाचवलेले आहेत.
झालाय फॉल लावून आता. चला घरी मशीन आहे त्याचा काहीतरी फायदा. आता ह्या साडीचा नंबर कधी लागतोय माहिती नाहीये घालायला. रोज काही मी फॉल लावत नाही, तर त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला. आणि खूप आता साड्या पण अशा सारख्या सारख्या घेत नाही आणि फक्त मी घरच्याच माझ्या साड्यांचं पिको करत असते. खरं तर मी मशीन घेतली होती असंच काहीतरी ब्लाऊजचा क्लास लावला होता, पण ते काही शक्य झालं नाही. आणि म्हटलं की आता ह्याच्यावरती पिको पण मशीन पण अशी घेतली की त्याच्यावरती सगळी कामं झाली पाहिजे.
त्याच्यामुळे आता मग फॉलचं तरी निदान काम होतं आहे आणि बाकीचं ट्रे ड्रेसला टिपा बिपा मारण्याचं काम पण होतच असतं. तर चला, असे मी थोडे थोडे माझे पैसे वाचत असतात. चला आता जेवण घेते आधी आणि मग बघूया पुढे.
या महिन्यात माझी ही तिसरी वेळ आहे किराणा भरायला यायची. तर असं का म्हणते आहे मी, तर या महिन्यात आहे ना खरं तर माझी चूक झाली आणि त्याची चुकीची चुकीची शिक्षा भोगत आहे मी. तर बघा, ऑनलाईन ह्यावेळेस आहे ना किराणा भरण्याचं काय आमच्या डोक्यात आलं आणि ऑनलाईन मी सामान मागवलं जिओ मार्टवरून. तर ते काही जेवढं मागवलं होतं तेवढंसुद्धा आलं नाही आणि खूप कमी आलं क्वांटिटीमध्ये. मग मी पुन्हा जे काय असतं डी मार्टचं ॲप घेतलं, मग त्याच्यावरून अजून काही सामान मागवलं तर त्याच्यावरचं आलं. आणि आता जे काही राहिलेलं आहे तर ते घेण्यासाठी मी आलेले आहे. आमच्या शेज जवळच आहे रिलायन्स मार्ट. तर फायनली आता किराणा माझा सगळा घेऊन झालेला आहे आणि आता आलेलो आहोत घरी. तर ह्या महिन्याचा किराणा असा आहे आणि जे काही ऑनलाईन मागवलं आहे तर ते सुद्धा काही मनासारखं आलेलं नाही आहे. त्यामुळे माझ्या डोक्याला ह्या महिन्यात खूप जास्तीचा असा ताप झालेला आहे. तर आता तुम्हाला थोड्याफार व्हिडिओमधून मधून आता हळूहळू कळेलच की माझ्या काय काय गोष्टी चुकीच्या आलेल्या आहेत. त्यामुळे मी तर आहे ना पहिल्यांदाच असं उद्योग केलेला आहे ऑनलाईन किराणा भरण्याचा, पण यापुढे तर अजिबात करणार नाही. नेहमी तर मी समोरासमोरच किराणा भरून घेत असते दुकानात जाऊन, पण असो आता कधीतरी अशा गोष्टी होत असतात आयुष्यामध्ये आणि त्यातूनच आपण शिकत असतो. आता यापुढे तर मी कधीही अशी चूक करणार नाही. तर बघा, इथंसुद्धा मला अमूलची क्रीम आणायची होती आणि मी गडबडीत जाऊन अमूलचं दूधच घेऊन आले आणि खूप सारा गोंधळ झाला. आज मी चीजचं पॅकेटसुद्धा विसरून आले मॉलमध्ये, मला परत जाऊन आणावं लागलं. तर असा काहीसा आज उद्योग माझा वाढलेला आहे. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.